तर Ladki Bahin योजनेचे पैसे परत घेणार नाही Ravi Rana यांच्या वक्तव्यानंतर आता सरकारनं ग्वाही दिली आहे. जळगावच्या मेळाव्यामध्ये Devendra Fadnavis, अजित पवार, मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हे आश्वासन दिलंय. भाऊबीज ही कधीच परत घेतली जात नसते असं फडणवीसांनी म्हटलंय. कुणाचा बाप योजना बंद करू शकणार नाही असं देखील Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केलेलं आहे. Ravi Rana यांच्या वक्तव्यानंतर विरोधकांकडून जोरदार टीका करण्यात आली होती आणि त्यानंतर आता Devendra Fadnavis आंसह उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी देखील यावर स्पष्टीकरण दिलंय.
आमचे काही मित्र गमती गमतीत बोलताना काही बोलतात, कोणीतरी म्हणतं पैसे वापस घेऊ. अरे वेड्यांनो, या देशामध्ये भाऊबीज कधीच परत घेतली जात नाही. एकदा भाऊबीज दिली की त्याच्या बदल्यात केवळ माया आणि माया मिळत असते. त्यामुळे काही झालं तरी या ठिकाणी एक गोष्ट सांगतो, अरे निवडणुका येतील जातील, कोणी वोट देईल देणार नाही, पण मला विश्वास आहे महामाऊलींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल आणि जोपर्यंत हे त्रिमूर्तीचं सरकार आहे तोपर्यंत मायमाऊलीची योजना कोणाचा बाप बंद करू शकणार नाही.
की कोणीतरी लोकप्रतिनिधींनी सांगितलं की हे दीड हजार रुपये दिल्यानंतर आम्ही परत घेऊ. मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो, हे पैसे परत घेण्याकरता नाही, तुमच्याकरता दिलेले आहेत. त्याच्यामुळे कुणी काही सांगितलं तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. कोण सांगेल आम्ही नंतर आढावा घेणार आहे, अजिबात नाही.
काही लोक म्हणतात ही योजना फक्त निवडणुकीपुरती आहे, ही योजना बंद होईल. पण तुम्हाला आम्ही सांगतो, हे महायुतीचं सरकार आहे. ही योजना लगे एका महिन्यात सुरू नाही झाली. ही योजना सुरू करायला आठ ते दहा महिने सगळे तयारी करायला लागली. आणि आपल्याला सांगतो, मगाशी अजितदादांनी सांगितलं की या माझी लाडकी बहीण योजनेसाठी पूर्ण आर्थिक वर्षाचे तेहतीस हजार रुपये तुमच्यासाठी वेगळे काढून ठेवलेले आहे.